मी पवार साहेबांना म्हणालो होतो दारूबंदीचं खातं नको, रामदास आठवले यांचं वक्तव्य. रिपब्लिकन पक्षाच्या पाठिंब्यामुळे आम्ही सत्तेवर आलो हे पवार साहेबांनी मान्य केलं आणि मला डायरेक्ट मंत्रिमंडळात घेतलं. समाज कल्याण खातं, रोजगार हमीचं खातं, दारूबंदीचं खातं दिलं, त्यानंतर दारूबंदीचे खातं दिलं. मी पवार साहेबांना म्हणालो दारूबंदीचं खातं मला नको, दारूबंदी होत नाही म्हणून मला दारूबंदीचे खातं नको आहे. ठीक आहे, दारूबंदीचा प्रयत्न सरकारचा आहे. त्या काळात मला काही मंत्रिपदे मिळाली, पण रिपब्लिकन पक्षाच्या पाठीमागे त्यांना सत्ता मिळाली आणि मलाही म्हणून सत्ता मिळाली, असं केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी महायुतीचे उमेदवार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्या माढा तालुक्यातील कुर्डुवाडी येथील प्रचारसभेत बोलताना शरद पवार यांना उपरोधिक टोला लगावलाय.
पक्षाच्या पाठिंब्यामुळे आम्ही सत्तेवर आलेलो आहोत हे पवार साहेबांनी मान्य केलं आणि मी सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये राहत असताना मला डायरेक्ट मंत्रिमंडळामध्ये घेतलं. समाज कल्याण खातं, त्यानंतर रोजगार हमीचं खातं, त्यानंतर दारूबंदीचं खातं. मी पवार साहेबांना म्हणत होतो की दारूबंदीचं खातं मला नको का, दारू बंद होत नाही त्यामुळे मला काय दारूबंदीचं खातं नको आहे. ठीक आहे, दारूबंदीचा प्रयत्न सरकारचा आहे, सरकारचं आपलं कुटुंब उद्ध्वस्त होऊ नये यासाठी नशा केली तर औषधासाठी नशा केली तर ठीक आहे, पण आपलं कुटुंब उद्ध्वस्त होत असेल तर सगळी सगळी कमाई त्यामध्ये घालवणं आणि आपल्या कुटुंबाला देशोधडीला लावणं योग्य नाही. त्यामुळं त्या काळामध्ये मला मंत्रिपद मिळालं, पण रिपब्लिकन पक्षाच्या पाठिंब्यामुळं त्यांना सत्ता मिळाली, त्यांना सत्ता मिळाल्यामुळं मलाही सत्ता मिळाली. आणि त्यावेळेस आमच्या पक्षाचे अनेक जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये बरेचसे मेंबर निवडून आले होते.